आपल्या डोंबिवलीत नवसाला पावणाऱ्या आणि रक्षणकर्ता आई रागाई देवीचं एवढं सुंदर मंदिर आहे हे मला माहितीच नव्हतं. म्हणूनच आपल्या वंदन नवशक्तीला सिरीजच्या सातव्या भागात मी आले डोंबिवली वेस्ट चिंचोड्याच्या कुंभारखान पाड्यातील श्री गावदेवी रागाई माता मंदिरात दर्शन घ्यायला. इथे कमानीतून आत येताच मंदिराच्या सुंदर अशा कळसाने माझं लक्ष वेधून घेतलं. मंदिरासमोर दोन भव्य दीपमाळ असून समोरच एक देवस्थान आणि ही तुळस तसेच श्री दत्ताचे स्थान होते. तिथे पाय पडून मी मंदिरात प्रवेश केला. आतमध्ये येताच या सुंदर अशा शुभ्र पाषाणातील फुलांच्या सजावटीत उठून दिसणाऱ्या आई रागाईच्या मूर्तीने माझं मन आकर्षित करून घेतलं. आई रागाई देवी ही डोंबिवलीतील ग्रामरक्षक देवी मानली जाते. शुभ्र पाषाणातून साकार झालेलं तिचं तेजस्वी रूप भक्तांना शांती, सुख आणि समृद्धी प्रदान करतं. संकटाच्या काळात भक्तांच्या पाठीशी उभी राहणारी आणि नवसाला पावणारी अशी ही रागाई दुर्गा मातेचं स्वरूप धारण करून भक्तांचे रक्षण करत असल्याची श्रद्धा आहे. मग देवीचे दर्शन घेऊन मनातील साकडं देवीला बोलले आणि बाजूलाच असणाऱ्या दोन छोट्या मंदिरांमध्ये पण पाया पडले. नवरात्री निमित्त मंदिरामध्ये आकर्षक सजावट केलेली होती. तसेच या नवसाला पावणाऱ्या देवीचे दर्शन करायला सतत भाविकांची गर्दी होत होती. नवरात्रीत इथे देवीचे विशेष पूजन, भजन कीर्तन, हरिपाठ, प्रवचन आणि असे अनेक धार्मिक कार्यक्रम होतात. तसेच अनेक सामाजिक कार्यात देखील हे गावदेवी सेवा मंडळ कार्यरत असतं. तुम्हालाही जर या भक्तांचे रक्षण करणाऱ्या आई रागाईचं दर्शन करायचं असेल तर डोंबिवली वेस्ट मधील या श्री गावदेवी रागाई मंदिराला नक्की भेट द्या. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला आताच ट्रेंडी बाईटला फॉलो करा.